आज आपण पाहणार आहोत CorelDRAW Course. तुम्हाला काय आहे, मराठीमधून आपण काय करतोय, शिकवतोय. सर्वात पहिल्यांदा समजून घ्या CorelDRAW Course म्हणजे काय. यामध्ये CorelDRAW हे एक ग्राफिक डिझाईन सॉफ्टवेअर आहे, ज्याच्याद्वारे आपण logo, banner, visiting card, flex, brochure किंवा पोस्टर काय करता इत्यादी डिझाईन तुम्ही काय करता, स्वतः तयार करता. आता याच्यामध्ये फायदा बघा, CorelDRAW शिकवणारा जो ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोर्स आहे विकून तुम्ही काय करता, चांगले पैसे कमवू शकता. ग्राफिक क्षेत्रात तुम्हाला काय करायचं आहे, करिअर करायचं असेल तर CorelDRAW येणं आवश्यक आहे. म्हणजेच काय होतं की CorelDRAW हा तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेला आहे. जर तुम्ही व्यावसायिक ग्राहक असाल तर तुमचे काय फायदा आहे ओनर बेनिफिटमध्ये, व्यवसाय मालक डिजिटलची प्रोडक्टची विक्री होते, ज्याच्यामध्ये पॅसिव्ह इन्कम, एकदा कोर्स तयार झाला अनेक वेळा विकता येतो, कमी गुंतवणुकीमध्ये जास्त नाव होतो, कोर्स बनवण्यासाठी फक्त ज्ञान जे आहे ते तुम्हाला भेटतं, स्वतःचा ब्रँड स्वतः तयार करतो, ॲफिलिएट प्लान तयार करू शकता, सोशल मीडियावरून विक्री काय करता तुम्ही बनवता. त्याच्यानंतर ग्राहकांशी जे फायदे आहेत, तुम्ही काय होता नवीन कौशल्य कौशल्य शिकवता. CorelDRAW शिकल्यावर प्रोफेशनल डिझाईन करू शकता. घर बसल्या शिकता येत असल्यानंतर मोबाईल किंवा लॅपटॉपवरून ऑनलाईन शिकता येतं. कमी खर्चामध्ये शंभर रुपयामधून तुम्हाला काय करता हे कोर्स परचेस करा करता येतो आणि तुम्ही काय करता पैसे विक कोर्समध्ये काय काय शिकवायचं, मग याच्यामध्ये लोगो डिझाईन असू द्या, याचा फायदा काय होतो, व्यवसायासाठी आकर्षक लोगो तयार करतो. व्हिजिटिंग कार्ड डिझाईन असेल त्याच्यामध्ये काय होतं, प्रोफेशनल व्हिजिटिंग कार्ड तयार होतं, व्यवसायासाठी आवश्यक होतं. बॅनर फ्लॅग डिझाईन असेल याच्यामध्ये काय होतं, दुकान व्यवसाय प्रिंटिंगसाठी मोठ्या बॅनरचे डिझाईन तुम्ही काय करू शकता, बनवू शकता. मग ब्रोशर डिझाईन असेल याच्यामध्ये व्यवसाय हॉटेल एजन्सीसाठी माहितीपत्रक तयार करता. ॲडव्हान्स ग्राफिक डिझाईनमध्ये काय होतं, ॲडव्हान्स टूल्स वापरून तुम्ही जास्त प्रोफेशनल काम करू शकता. CorelDRAW Course विक्रीसाठी जो प्लान येतो तुम्हाला काय होतो याच्यामध्ये दिलेला असतो आणि ह्याच्यामध्ये सर्वात फायदे जे ग्राहकांसाठी आणि व्यवसायासाठी तुम्हाला काय आहेत या स्क्रीनवरती दिलेले आहेत. जर तुम्हाला हा कोर्स मोबाईलवरतून पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सदर ॲडव्हर्टाईजचा जो स्क्रीनशॉट आहे तो व्हॉट्सअपवरती seven two one eight three six five three one झिरोवरती पाठवायचा आहे. शंभर रुपये गुगल पे, फोनपे, पेटीएम करायचे आहे. तुम्हाला रेकॉर्डेड कोर्स भेटतो, तुम्ही काय करता ऐकता आणि मग त्याच्यानंतर काय करता, नाही समजलं तर मला कॉल करता. धन्यवाद.